संपूर्ण गजानन पारायण. जय गजानन नाम ज्याच्या अंतरी, जय गजानन नाम ज्याच्या अंतरी, त्याचे दुःख निवारण करतो हरी. आजानुबाहू दिगंबर रूप आगळे, माघवद्य सप्तमीला प्रगट झाले. देवदास बंकटलालाचे प्रथम पाहिले, उष्ट्या पतरवडीवरी भोजन करी. पायतडी अन्नकण तुडवू नको, कृतीतून सांगती हा बोध लोका. अन्न पूर्ण ब्रह्म हे विसरू नका. अन्न नासाडी ती होती कोपतो हरी, पाण्याविन जीव तळमळतो तरी अन्न नासाडी तू का करतो? कलियुगी अन्नमय प्राण असे तो. अन्नबोध देण्यासाठी कृतीही करी, देवीदास बंकटलालास लावूनी ध्वनी. अंतर्ध्यान पावले गजानन मुनी, श्रद्धा भक्ती जगविली त्याच्या मनी. भाव पाहून दर्शन दिले साचारी, भक्ती ज्ञान वैराग्य अनुभूती. साक्षात्कारे जगविली आत्मज्योती, केली त्याच्या मनी सदाचार जागृती. कृतीतून दाविली लीला ईश्वरी, जानराव देशमुख मृतवत झाले. श्री गजाननाच्या चरणी आले, तीर्थ अंगाऱ्याने त्यांना निरोगी केले. भाव तिथे देव भक्त केली ही खरी, जानरामा सोनाराची केले घरी. चिलिमेस्तव मागितले अंगारी, जानकी रामा संताजी करी मस्करी. साचार जगविले त्याच्या भास्कर पाटलाच्या जाऊनी शिवारी, पाणी मागती त्याच्या घोटभरी. शुक्र दंडात गंगा आणली खरी. दिल्या साक्षात्कार भास्करा सत्वरी, खऱ्या भक्ताची ती ओळखी द्यावया. केले गजाननानी दिव्य किमया, अग्नी पेटविली ती कणसे वाजावया. आगे मोह उठविले खरोखरी, मधमाशा दंश त्या करू लागता. स्वार्थी भक्त पळू लागले तत्वता, खरा भक्त बंकट धावला स्वता. स्त्रीच्या देहाच्या माशा हलविल्या दुरी, स्त्रीच्या देहाच्या माशा हाकली दुरी. कुंभक प्रयाग समर्थांनी केला, दोष कंटाकाचा दूर फेकला. लाडू भक्त दाविन्या बंकटलाला, देव गजानन साक्षात्कार करी.
द्वाडवृत्ती घोड्याची त्या शमविली. पायी गाय बाळापूरची शांत केली. योगशक्तीची ही किमया दाविली. हुकूमत गाजविली त्यांनी पशुवरी. उन्मत्त मुले उसाने मारू लागले. योगबळे त्यांनी ते सहन केले. ऊसरसाचा पाजून त्यांना तृप्त केला. दिव्यशक्तीची दिली ओळख खरी. ब्रह्मगिरी गोसाव्याच्या ढोंगीपणा बोलक्या पंडिताशी त्यांनी दिले शिक्षणा. ठरती संत फोलते आचरणाविना. शरण तो आला ढोंगी ब्राह्मणगिरी. साधू संत झाले आज खरी व्यापारी. सौदाबाजी करती देवधर्मावरी. त्यांना शिकवया केली किमया खरी. कीर्तन प्रवचनाचे रेट परोपरी. चाही व्यापार होणार. देवाचाच भक्त देवालाही विकणार. कृतीतून श्रीनी हे दाविले साचार. मोठे मोठे संत झाले आज व्यापारी. भास्कराचे कर्मभोग सारे सारिले. अधिकारी मोक्षपदाचे केले. विध्वंस कावड्यांनी तेरावीचा केला. पुण्य न येण्याचे त्यांना संकेत केला. पुन्हा न येण्याचा त्यांना संकेत करी. निष्कर्म योग त्याचे शिकविला. संचित प्रारब्ध कर्माचा बोध दिला. मोक्षाचा खरा अर्थ प्रगट केला. कुणाला कळला का तो सांगा तरी. ओंकारेश्वरी समर्थांना नेने. नर्मदेने श्रीचे दर्शन घेतले. उडत्या नौकेतून भक्त तारिले. दिली समर्थांनी ती ओळख खरी. बापूंन्या विठ्ठल रूप दाविले. भाव तिथे देव तत्वत प्रगटविले. भटकणे भक्ताचे थांबविले. असे आत्मा विठ्ठल देह पंढरी. स्वयं विठ्ठलाशी ते बोलली. स्वयं विठ्ठलाशी ते बोलिले. अवतार संपवण्याचे संकेत दिले. ऋषी पंचमीस समाधिस्थ झाले. संजीवन समाधी आता कार्य करी. समाधिस्थ झाल्यावरीही आले. लक्ष्मण जांजळाचे दर्शन दिले. भक्तासाठी हजर मी बोलविले. दास फुले घेतसे प्रचिती खरी. शेगाव ते नागझरी रस्त्यात. नागामागे लागता प्रत्यक्षात. वाचविले श्रीची दासफुले पत्र. शब्दार्थी स्मरणिके ही माहिती खरी. श्री गजानन महाराज संस्थान शेगाव यांनी शब्दार्थी प्रकटदिनी प्रकाशित केलेली शब्दही.